जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर आरक्षणाच्या विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात आदिवासी संघटनांसह राजकीय पक्षाचे नेते सहभागी. आंदोलनात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. मुख्यमंत्र्यांनी धनगर आणि धनगड एक असून यासंदर्भात लवकरच यासंदर्भात शासकीय निर्णय करणारा असल्याची घोषणा केली होती. या निर्णयाचे पडसाद आदिवासी भागात उमटायला सुरुवात झाली असून, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक झाले असून, नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील आदिवासी संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच आदिवासी संघटना एकत्र आल्याने आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकारी सहभागी झाले होते. काँग्रेसचे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार एडवोकेट के सी पाडवी, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, रतन पाडवी, विक्रम पाडवी यांच्यासह जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून, येणाऱ्या काळात आदिवासींच्या विरोधात जाणाऱ्या राजकीय पक्षांना धडा शिकवण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी या आंदोलनातून दिला आहे. माजी मंत्री आमदार के सी पाडवी, खासदार गोवाल पाडवी, अरविंद वळवी सेक्रेटरी उपायुक्त, शिवलाल वळवी सेक्रेटरी उपायुक्त, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री एडवोकेट पद्माकर वळवी, आमदार आमशा पाडवी, सहाय्यक उपवनसंरक्षक नामदेव पटले, सुरेश मोरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, आदिवासी टायगर सेनेचे अजय गावित, भरत मोरे खंब, जिल्हा परिषद सदस्य के पाडवी, ॲडव्होकेट अभिजित वसावे, डॉक्टर भरत वळवी, व्ही वसावे, से सहसंचालक शैलेश गावित, एटीएस बालाजी वळवी, लालसिंग वळवी, लाजरस गावित उपसरपंच, राहुल गावित सरपंच परिषद, दीपू वसावे, संदीप वळवी, प्रकाश वळवी, सुनील गावित, सिंगा वळवी, जगन ठाकरे, सतीश ठाकरे शहादा, से कार्यकारी अभियंता जलसिंग पावरा, विक्यू वळवी, श्रीमती लता वळवी, मालती वळवी, दिलीप नाईक काँग्रेस कार्याध्यक्ष, के टी गावित आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अरे कोण म्हणतात देणार नाही? या मिंदे सरकारचं करायचं काय? या धनगरांचं करायचं काय? आमच्या आरक्षणाला ज्याने ठेच लावली त्याची औकात दाखवल्याशिवाय राहणार नाही.
भरतीबाबत आपण एक आंदोलन करतायत. त्या आंदोलनामध्ये खासदार दादा असतील, आमदार साहेबांना मूर्ख बनवतात. प्रश्न असा असण्यापेक्षा खरंच मूर्ख बनवतात. एवढा मोठा प्रश्न धनगरांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सगळ्यांना माहिती आहे की हायकोर्टाने दिलेले निवेदन मुख्यमंत्र्यांच्या दिले. मुख्यमंत्र्यांना अडीच वर्षात मी कधी कुठलंही पत्र लिहिलं नव्हतं, परंतु हे पत्र माझं पहिलं पत्र. समाजाच्या हितासाठी आपल्याला हे सगळं आपण सगळे लढलंच पाहिजे. परंतु आम्ही जी मागणी केली, भारतीय राज्य भारताच्या राज्य घटनेनुसार दोनशे चौवेचाळीस एक नुसार पाचव्या सूचीप्रमाणे अनुसूचीप्रमाणे ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल आहे, ती बैठक का घे घेण्यात येऊ नये? ही बैठक घ्या, धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी ही कमिटी महत्वाची आहे. आणि तुम्ही आम्हाला राज्य घटनेच्या तरतुदीप्रमाणे फिफ्थ शेड्यूलप्रमाणे ही मागणी आपण करा. या कमिटीला अभ्यास करण्यासाठी, मानवशास्त्रज्ञांना अभ्यास करण्यासाठी जे काय तुम्ही आदेश दिले होते त्याचा रिपोर्ट आलेला आहे. मग तो रिपोर्ट शासनाच्या समोर का आणत नाही? पार्लिमेंटमध्ये आपल्या हा असेंब्लीमध्ये का आणत नाही? हा आमचा प्रश्न. त्याची मागणी आपण सगळ्यांनी तिचा रिपोर्ट समोर घेऊ, जो असेल तो आम्हाला माहिती, धनगराच्या बाजूने असेल, कारण तो रिपोर्ट हा आदिवासींच्या भारत सरकारने हिरालाल रसेल यांच्या अभ्यासानुसारच शेड्यूल ट्राईबची लिस्ट बनवली, एस सीची लिस्ट बनवली आणि ते भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मानवशास्त्र मानवशास्त्रज्ञ यांच्या ओपिनियनलाच अर्थ आहे. मग राज्यातील एखादी सचिवांची कमिटी असेल, मंत्री समिती असेल, ही समिती हे निर्णय घेऊ शकत नाही, तो ऑथेंटिक होणार नाही, कायदेशीर होणार नाही. म्हणून आपली मागणी असावी की मानवशास्त्रज्ञांची कमिटी जी नेमली होती, कोणी नेमली होती? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना. मग त्या कमिटीचा जो रिपोर्ट आहे टिसचा, इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स, त्याला टिस म्हणतात शॉर्टमध्ये, टिसचा रिपोर्ट का पुढे आणत नाही? हायकोर्टाने सुद्धा विचारलं, तोही अजून ओपन करत नाही. मग आम्ही सगळ्या आमदारांनी आणि सगळ्या मीडियाने आपल्या आदिवासी हे सांगितलं पाहिजे. धनगरांना द्यायचं असेल मग तो रिपोर्ट येऊ दे पुढे.
हायकोर्ट काय निर्णय देणार? आणि हे विषयावरती एक प्रोसेस असते. अगर अनुसूचित जमातीमध्ये कोणाला समाजाला समावेश करायचे आहे तर एक प्रोसेस असते, ते प्रोसेसमध्ये ते धनगर समाज बसत नाही. ते ते पूर्ण प्रोसेसमध्ये लिहिलं होतं. ट्रेट्स असतात आणि कॅरेक्टरिस्टिक असतात, असे अनेक विषय असतात त्याच्यामध्ये ते बसत नाही. भाषा असते, ट्रेडिशन असतं, नाच गाणे असतं, जेवायची पद्धत, लग्न करायची पद्धत, त्याच्यामध्ये ते बसत नाही. ते सर्व अहवालमध्ये आलं होतं. तसंच टिसचा रिपोर्ट आला आहे. तो टिसचा रिपोर्ट कोर्टात समोर ठेवला गेला होता, पण अजून पब्लिक डोमेन म्हणजे सार्वजनिक पद्धतीने समोर आला नाही. त्यामुळे मी वडिलांचे पत्र आहे, शिरीष नाईक साहेबांनी त्याच्यामध्ये सही केली आहे की टिसचा जो रिपोर्ट आहे तो सार्वजनिक करणं गरजेचं आहे. एकदा तो झाला तर सर्वीकडे माहिती जाईल की नाही ते ह्याच्यात बसत नाही,
आपल्याला तो रिपोर्ट माहीत नाही.
तर ते सार्वजनिक होणं, ती मागणी करणं मला वाटतं गरजेचं आहे. आणि मागच्या वेळेस मला वाटतं तर निश्चितपणे कंटेम्प्ट पिटिशन हे तरी राज्य सरकार असे आश्वासन करतं की जी आर काढू, समिती बसू, यांना आरक्षण देऊ, तर मला वाटतं बेकायदेशीर पद्धत आहे, कोर्टाच्या जे निकालाचा अवमान करणं आहे. म्हणून निश्चितपणे कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे पिटिशन दाखल व्हायला पाहिजे आणि सरकारवरती कारवाई होणं गरजेचं आहे. कालची मीटिंग होती, मला तरी वाटतं की ती चुकीच्या पद्धतीने लावली गेली मीटिंग. का सत्ताधारी पक्षातले लोक स्वतः मीटिंग लावतात, आमदारांना गोळा करणार ठीक आहे, चांगलं केलं तुम्ही, पण तेव्हाच मुख्यमंत्र्यांना बोलवा ना, आणि मुख्यमंत्र्यांना बोलवलं तर टीएसी लावून टाका, कायदेशीर पद्धतीने टीएसी लावा, सल्लागार समिती, आदिवासी सल्लागार समिती, ते पण करायला तयार नाही. तर मला ते वाटतं कालची मीटिंग फक्त एक दिखावा होतं की आम्ही आदिवासींच्या बाजूने आहे. सत्ताधारी पक्षातले जे जे नेते आहे, राजकारण करायचं नव्हतं मला, पण ते सत्ताधारी पक्षातले नेते फक्त दिखावा करतायत, त्यांना काही घेणं देणं नाही. म्हणून मला वाटतं की आपण जे आंदोलन करताय पूर्ण पाठिंबा आहे.
आणि आदिवासी हक्क संरक्षण समितीमार्फत धनगर समाजाने जी काही आरक्षणची केस केली होती की आम्हाला आदिवासी म्हणून त्या ठिकाणी मान्यता द्या म्हणून, ती केस सुद्धा आदिवासी हक्क समिती हक्क संरक्षण समितीने लढली. त्या समितीचा मी अध्यक्ष आहे पद्माकर वळवी. तिथं आम्ही जिंकलेलो आहे कोर्टामध्ये. पण हे मुख्यमंत्र्यांचे सल्लागार कोणते आहेत आम्हाला माहीत नाही. अतिशय चुकीचे सल्लागार किंवा काही करायचं आम्हाला माहिती आहे का हे सरकार म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, सोबत त्यांचे दोन उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे सर्वच जे काही सरकार आहे, एकूणच मंत्रिमंडळ, यांनी आदिवासींच्या भावनांशी खेळू नये. आदिवासींनी कधीच काही आपलं स्वतःहून मागितलेलं नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये तरतूद केली. कोणते आदिवासी मोर्चा आंदोलन करत होते? आदिवासींना सवलती ज्या मिळाल्या तो आमचा हक्क, नैसर्गिक अधिकार आहे. आदिवासींची सांस्कृतिक परंपरा, आमचे अनुवंशिक वैशिष्ट्य, इतिहास आणि या भूमीचे मालक आहोत, प्रथम नागरिक आहोत, हे जगातल्या विश्व संघटनेने मान्य केलं आहे. आणि अशा वेळेस कोणी उठतो, कोणताही समाज उठतो आणि आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो, हे अतिशय चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे आणि आदिवासीवर अन्याय करणार आहे. मित्रांनो, जो धनगर समाज आज आदिवासींच्या आरक्षणाची भाषा बोलतोय, हा असा प्रकार आहे. एखादी निनामी प्रॉपर्टी असेल ना, म्हणजे एखादं घर, एखादी जागा जर एखादा मालक सापडत नसेल तर कोणीतरी दुसरा माणूस म्हणतो नाही हे मालक तर मीच आहे. असं आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न धनगर समाज करतोय. धनगर समाज महाराष्ट्रामध्ये ज्या समाज प्रस्थापित आणि श्रीमंत समाज आहे, त्याच्यामध्ये आता जे मराठा आरक्षणचं आरक्षणाची मागणी करतायत, या मराठा समाजाचे बी बाप आहेत धनगर समाज, इतका श्रीमंत समाज आहे. मी तर ठामपणे सांगतो, जे बोलतो ते कायदेशीर पण आहे, कोर्टामध्ये पण आम्ही लढलेलो आहोत. धनगर समाज हा पूर्वी, आज जो धनगर समाज विमुक्त जाती भटका जमाती विजे एन टी क मध्ये आहे, साडेतीन टक्के आरक्षण घेतो आहे. मित्रांनो, हा एकोणीसशे पन्नास साली एन टी क मध्ये नव्हता. धनगर समाज हा ओपन मध्ये होता, सर्वसाधारण समाज म्हणून त्याची मान्यता होती. नंतर त्याने आंदोलन केलं, केंद्र सरकारच्या यादीमध्ये, भारत सरकारच्या यादीमध्ये धनगर समाज ओबीसी मध्ये, इतर मागासवर्गीयमध्ये. यांनी आंदोलन करून यांचे जे तत्कालीन नेते होते, माजी आमदार डांगे साहेब वगैरे, त्यांनी मोर्चे काढले की आम्हाला भटक्या जमातीच्या सवलती घ्या, सवलती द्या म्हणून. तेव्हा त्यावेळेस तत्कालीन महाराष्ट्र सरकारने साडेतीन टक्के आरक्षण त्यांना दिलं होतं. ही मागणी एन टी सी मागणी जी आहे ती धनगर समाजाचे जे पूर्वीचे नेते होते, हे आताचे आपले शेंडगे साहेब आहेत ना आमदार, माजी आमदार, त्यांचे वडील शेंडगे हे पण नेते होते.
एन टी सी ना,
या सगळ्यांनी मोर्चा काढून सांगितलं आम्हाला भटक्या जमातीच्या सवलती द्या. आणि आज कसं ना कसं कसं तुम्हाला असं आदिवासींचं स्वप्न पडलं की ते यादीमध्ये छत्तीस नंबरवर दिसतं ना, ते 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 आम्ही धनगड आहोत. मित्रांनो, धनगड म्हणून जे धांगड आदिवासी आहे, तुमच्यापैकी सर्व बोलले असतील, महाराष्ट्रामध्ये धांगड कोराव धांगड जमातीचे आदिवासी काही प्रमाणात होते, अतिशय मोजके हजारामध्ये होते. ते स्वतः मजुरीसाठी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नेपानगर फॅक्टरीमध्ये कामाला आले होते. नंतर ते धनगर समाजाचे जमातीचे लोक त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये मजुरी करून चालले गेले. जसं आपण गुजरातमध्ये जातो तसं ते चालले गेले. आज महाराष्ट्रामध्ये धनगर आदिवासी नाही आहेत.
बल्लारशाह.
बल्लारशाहच्या फॅक्टरीमध्ये होते ते. आज जो धनगर समाज आहे हा प्रस्थापित समाज आहे, अख्ख्या देशाला माहिती आहे. अहिल्याबाई होळकर राजा राणी होत्या, किती त्यांनी दोन तीन राज्यामध्ये राज्य केलं, सर्वांना माहिती आहे. आम्ही धनगर समाजचे जे काही सांस्कृतिक त्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक घेऊन गेले असेल त्यांचा आम्ही त्या ठिकाणी आमचा आम्हाला त्याचा स्वाभिमान आहे. धनगर समाजाचे सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे श्रीमंत आहेत आणि त्यांची मागणी नाहीच आहे. काही धनगर समाजाचे मित्र आमचे अधिकारी आहेत, त्यांना धनगर समाजाची सवलती नको. हे जे राजकारण करणारे पुढारी आहेत, ज्यांना असं वाटतं की आदिवासीच्या सवलती आम्हाला मिळतील, आमचे मतदारसंघ राखीव होतील, आमदार होऊ खासदार होऊ, असे बोगस हे धनगरचे काही पुढारी हे धनगर आदिवासी मागणी करतायत की आज आदिवासींच्या ज्या आदिवासींमध्येच घुसायचं काय यांना. आमचं म्हणणं असं धनगर समाजाला की तुम्ही आदिवासी सारखा काही दिसत नाही. ते म्हणतात ना आदिवासी सारखं दिसतो आम्हाला, आम्ही आदिवासी सर्व गोरे गोरे जाऊ, आम्ही आदिवासी सारखं तुम्ही काही दिसत नाही. तुम्ही असं करा, तुम्ही एका दुसऱ्या जातीसारखं दिसता का बघा, तुम्ही आमच्यासारखे तर काही दिसत नाही. आदिवासींच्या कोणत्याच प्रकारचे वैशिष्ट्य किंवा कॅरेक्टर किंवा आदिवासींच्या कोण जे काही आदिवासी जमात जाहीर होण्यासाठी किंवा आदिवासी दिसण्यासाठी असण्यासाठी कायदेशीर मार्गाने प्रक्रिया करून जे काही आपण यादीमध्ये आहोत अशा प्रकारे येण्यासाठी आज धनगर समाजाला काही गोष्टीची पूर्तता करावी लागेल. ती पूर्तता काही होत नाही. धनगर हा श्रीमंत समाज आहे, हा बिगर आदिवासी समाज आहे, श्रीमंत आहे, प्रस्थापित आहे, राजे आहेत, जमीनदार आहेत, याचा आदिवासीचे काही संबंध नाही. आणि म्हणून मित्रांनो आज त्यांना साडेतीन टक्के आरक्षण आहे. अहो सर्व आपल्या पंचेचाळीस जमिती जमाती त्याच्या उपजमाती म्हणून आपण दीडशे लोक आहोत, आपल्याला साठ टक्के आरक्षण आहे. धनगर समाज एकट्याच जातीला साडेतीन टक्के आरक्षण आहे, तरी त्यांचं पोट भरत नाही. आणि म्हणून आज राजकारणात इलेक्शन येत आहे, विधानसभा येत आहे, आणि म्हणून राजकारणाचा फायदा उचलायचा, सरकारवर दबाव आणायचा, म्हणून हे ठिकाणी या ठिकाणी मोर्चे आंदोलन चालू आहे. खऱ्या अर्थाने ज्या संघटना आज आंदोलन करतायत पंढरपूर सोलापूरमध्ये, हेच लोक कोर्टामध्ये आले होते ना. कोर्टामध्ये जेव्हा आपण लढत होतो तेव्हा या लोकांची पण त्या ठिकाणी सहभाग होता. केसमध्ये ती पण एक पार्टी होती, त्यांनी त्यांची बाजू मांडली. दहा वर्षे केस चालली आणि केस आदिवासीच्या बाजूने लागली. मान्य हायकोर्टाने याच दोन हजार चोवीसला फेब्रुवारीमध्ये अरविंद रोळे आपण सर्व लढलो, निकाल दिलाय ना, धनगर हे धनगड नाही, धनगर धनगड म्हणून त्यांना आम्ही कोणत्याच प्रकारे मान्यता देऊ शकत नाही. हायकोर्टाने म्हटलं, सुप्रीम सुप्रीम कोर्टाने तेच गोष्टी तेच या ठिकाणी निर्णय कायम केला. म्हणून कोर्टामध्ये आपण जिंकलो मित्रांनो, पण कुठेतरी राजकारणाचा राजकारणाच्या पायी आदिवासींचा बळी घेण्याचं काम चालू आहे. आणि मी कोणत्या पक्षात हा विषय नाहीये, परंतु आज एकनाथराव शिंदे साहेब जे शिंदे शिवसेनेमध्ये आहेत, त्यांचे मित्र पक्ष भाजप आणि राष्ट्रवादीवाले असतील, कोणत्याही पक्षाचे असो, पण जो सरकार जो पक्ष आदिवासींच्या विरुद्ध अशा प्रकारचा निर्णय घेईल त्यांना त्या ठिकाणी जमिनीमध्ये गाडल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हे मला आपल्याला सांगायचं. आदिवासी काय आहे ते दाखवून दिलं, ते गोवाल साहेबांनी दाखवून दिलं, गोवाल पाटील दादा तुम्ही दाखवून दिलं की बुवा आदिवासी काय आहे, आदिवासींनी आपली जात सरकारला दाखवून दिली. म्हणून आज शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत आणि भाजपचा पाठिंबा आहे, हे छुप राज सर्वांना माहिती आहे, कोणी समजू नये का मी या पक्षात आणि त्या पक्षात आहे. मुख्यमंत्री जो बी निर्णय घेईल, या मुख्यमंत्र्याबरोबर जे बी मंत्री सहभागी राहतील ते सर्व त्याच्यामध्ये सहभागी राहतील, त्यांना सर्वांना धडा शिकवावा लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजची मुख्यमंत्र्याची भूमिका धनगर समाजाची मागणी बेकायदेशीर आहे, आदिवासी समाजावर अन्याय करणारी आहे आणि आदिवासी समाज ते सहन करणार नाही. म्हणूनच मित्रांनो, आदिवासी हक्क समितीचे अध्यक्ष म्हणून आपण या धनगर कृती समिती विरुद्ध जे आपण कोर्टामध्ये केस केली होती, जी केस जिंकली होती, या कोर्टाचं आठवण मुख्यमंत्री महोदयांना आम्ही करून दिली. तेवीस तारखेला नोटीस दिली मुख्यमंत्र्यांना आणि सर्वांना. तेवीस सप्टेंबरला काल पोच केली आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना की जर तुम्ही असा निर्णय घेतला तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या निकालाचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आम्ही तुमच्या विरुद्ध केस दाखल करू, अशी नोटीस ऑलरेडी कालच दिलेली आहे. जेव्हा आपण आदिवासींची बाजू मांडत होतो कोर्टामध्ये, हो आपल्या वकिलाला सुद्धा त्या समोरच्या धनगर समाजवाल्यांनी ऑफर दिली होती, तुम्ही केस सोडून द्या म्हणून. इतके हलकट लोक येते. अरे तुमच्याकडे पैसा असेल, तुम्ही श्रीमंत असाल, पण आमच्याकडे इज्जत आहे, सन्मान आहे, राज्यघटना आमच्या बरोबर आहे, संविधान आमच्या बरोबर आहे, आपण कधीच त्या ठिकाणी हरू शकत नाही. परंतु आज मुख्यमंत्र्याला कोणता आत्मविश्वास आहे मला माहित नाही. मुख्यमंत्र्यांना हे या ठिकाणी सांगू इच्छितो या निमित्ताने, तुम्ही हजारो कोटींचे रस्ते करा, पुलं करा, त्यांना पैसे द्या, पण आदिवासीचं नाव काय घेऊ नका तुम्ही. आदिवासी योजना देऊ, आदिवासींना आदिवासी सवलती देऊ, आदिवासी दाखले देऊ, जमणार नाही. आणि मुख्यमंत्री जसं वागणार असेल कोर्टामध्ये तर आपण ताणूच, परंतु राजकारणात सुद्धा मध्ये मुख्यमंत्री शिंदे यांना त्याला साथ देणारे जे बी पार्ट्या असतील, जे बी पक्ष असतील, तो भाजप असेल का राष्ट्रवादी असेल, त्या प्रत्येकाला धडा शिकवल्याशिवाय आदिवासी आदिवासी शांत बसू नये, हा इशारा वजा एक आदिवासी कार्यकर्ता म्हणून आपल्या वतीने सरकारला देत आहे. जे पण आदिवासी आमदार खासदार असतील या बाबतीमध्ये त्यांना मला आवाहन करायचंय, कोणत्याही आदिवासी आमदार खासदाराने आज या ठिकाणी राजीनामा देण्याची गरज नाही. राजीनामा देण्याची तुम्ही धमकी द्या, पण राजीनामा देऊ नका, लढा. आदिवासींनी तुम्हाला लढण्यासाठी पाठवलेलं आहे, राजीनामा देऊन घरी बसण्यासाठी नाही. इथं पंधरा दिवस राहिले, पंधरा दिवसासाठी राजीनामा देऊन काय करणार तुम्ही? अजिबात नाही. आदिवासी आमदार खासदार राजीनामा द्यायची काहीच गरज नाही. पहिल्यांदा तुम्ही सरकारला धमकी द्या आणि जर सरकारने धनगर धनगरच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतला, आदिवासींच्या योजना देण्यासाठी काही जी आर काढला, तर आमदारांनी राजीनामा देण्याच्या बरोबर पेक्षा या एकनाथ शिंदे साहेब या शिवसेनेचे आणि भाजपचे कोणी उमेदवारी करू नका म्हणजे झालं, उमेदवारी करू नका म्हणजे झालं. म्हणजे आदिवासी भागामध्ये ह्या पार्ट्या चालल्या नाही पाहिजे, हे राजकारण चाललं नाही पाहिजे. आणि एकनाथ शिंदे तर इतका बेरडा मुख्यमंत्री आहे, इतका नालायक मुख्यमंत्री आहे, जसं रस्ते वाटतो, फुलं वाटतो, तसे आदिवासी सवलती वाटायचे आहेत काय? जी आर काढायचा काय अधिकार दिला यांना? मग जेव्हा आपली केस चालली तेव्हा हे मुख्यमंत्री होते ना, तेव्हा मी तेव्हा का बाजूने मांडली? तेव्हा तुमचा ऍडव्होकेट जनरल कसा त्याचं तोंड बंद बंद करून होता, मोठे मोठे वकील उभे होते, पण केस आदिवासी जिंकले. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे आश्वासन दिलंय, सरकारने आश्वासन दिलं धनगर समाजाला, हे अतिशय म्हणजे आपल्या समाजावर आक्रमण आणि अतिक्रमण करणार आहे. आदिवासींनी सहन करू नये, आपली एकजूट दाखवावी, एकत्रपणा हीच आपली ताकद आहे, संघटनेची ताकद आहे. आपण एकत्र केस कोर्टात लढलो म्हणून जिंकलो, तशीच रस्त्यावरची लढाई पण आपल्या एकत्र लढावं लागेल.
महत्वाचा आहे, पक्ष महत्वाचा नाही. म्हणून आमच्यावर एक काय हजारे गुन्हे दाखल झाले तरी चालतील. मागच्या महिन्यामध्ये नवापूरला आम्ही आंदोलन केलं या संदर्भात, या संदर्भात आज सुद्धा आमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हे दाखल होणे फार महत्वाचं नाही, पण समाजासाठी लढणं महत्वाचं आहे. जो समाजासाठी लढेल त्याच्याबरोबर आपण राहावं, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. या पद्धतीने हे धरणे आंदोलन चालू आहे. हे धरणे आंदोलन हे एका दिवसाचं नसून हे तुमच्या आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आपल्याला सगळ्यांना आपल्या अस्तित्वासाठी लढावं लागेल, येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला लढावं लागेल.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत आणि महाराष्ट्रातील तथाकथित काही समाजावरनं कडनं आमच्या आदिवासीवर चोहो बाजूने आक्रमण सुरू आहे. आमचे जे हक्क आहे त्या हक्कावर गदा आणण्याचं काम चालू आहे. म्हणून आजचं हे आम्ही धरणे आंदोलन जिल्हास्तरीय या ठिकाणी बसलेलो आहोत. पेसा भरती आहे अनुसूचित क्षेत्रातील, ती महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक रख रखडवलेली आहे. काही तथाकथित संघटनांना पुढे केलं आणि न्यायालयीन प्रक्रियेत ते अडकून टाकली. त्याच पद्धतीने धनगर धनगड एक नाही हे सु-, माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय हायकोर्टाचे आदेश ऑर्डर होती फेब्रुवारी चोवीसची, ती अपहेल्ड केली, अपहोल्ड केली.
ती कायम केली आणि म्हटलं की धनगर धनगड हे एक नाही, हे स्वयंस्पष्ट केलं. असं असताना धनगरांनी काही नव्याने काही क्लुप्त्या लढवल्या आणि त्यांच्या क्लुप्त्यांना, त्यांच्या या आंदोलनाला, त्यांच्या या दबावाला बळी पडून महाराष्ट्र शासन आजकाल धनगर धनगड एक असल्याचा जी आर काढण्याच्या बेतात आहे. या गोष्टीला आमच्या तमाम आदिवासींचा प्रखर विरोध आहे, कडाडून विरोध आहे, हे कदापि होऊ नये. त्याच पद्धतीने राज्य शासनाच्या सेवेतील साडेबारा हजार पदे दोन हजार पंधरा अखेरची होती, आज ती साडेबारा हजार पदे वीस हजार पाचशे वीस झालेली आहे. त्याच पद्धतीने ही बोगस आदिवासींनी हटवलेली पदे आहे. ही जगदीश बहिरा प्रकरणामध्ये सहा जुलै दोन हजार सतरा रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की यांना यापुढे शासकीय सेवेत ठेवण्याच्या लायकीचे नाहीत ते, कारण ते त्यांचा जातीचा दावा सिद्ध करू शकले नाही, म्हणून शासनाने ताबडतोब त्यांना रिमूव्ह करावे, या पद्धतीची कारवाई करावी असं निर्देश केले. मात्र शासन दोन हजार एकोणावीसपासून या ठिकाणी वेळ काढूपणा करतायत. एक गोंडस नाव दिलं अधिसंख्य पदांचं, एक गोंडस नाव देऊन अधिसंख्य पदं निर्माण केली, ती पण केलेली नाही, पण त्या नावाखाली वेळोवेळी अकरा महिन्याच्या मुदतवाढ देत आहे आणि त्यांना स त्यांचा सेवा सातत्य सुरू ठेवलेले आहे. अशा पद्धतीने आमच्या आदिवासींच्या हक्काची वीस हजार पाचशे पदे त्यांनी अडवळकून ठेवलेली. आज अखेर महाराष्ट्र स्तरावरती या आम्हा अनुसूचित जमातीचे सत्तावन्न हजार पदांचा अनुशेष आहे, रिक्त पदं आहे अन अनुसूचित जमातीसाठी, तीही शासन भरण्याची कोणतीही प्रक्रिया करत नाही. म्हणून पेसा भरती आहे, धनगड धनगर एक म्हणणाऱ्या शासनाच्या कृतीला विरोध किंवा हे अनुशेषाची सत्तावन्न हजार पदं आणि आदिवासींनी बोगस आदिवासींनी बळकावलेली वीस हजार पाचशे वीस पदांची नोकर भरती प्रक्रिया जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमच्या आदिवासींचा हा विरोध असाच पूर्ण महाराष्ट्रभर सुरू राहील आणि त्याचा जो विरोध आहे, निषेध अधिक तीव्र होईल. आणि यासाठी आम्ही नंदुरबारवासीय, समस्त नंदुरबारवासीय या जिल्हास्तरीय आम्ही धरणे आंदोलनास आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. काल या ठिकाणी मुंबईला पण मात्र या ठिकाणी सभा झालेली आहे आणि एकूणच राज्यस्तरावर जे महाआंदोलन उभारण्याची तयारी चालू आहे त्याची ही नांदी आहे. या ठिकाणी आमच्या आदिवासींच्या हक्कावर कोणी बाधा आणू नये अशी आमची एक मागणी आहे.